आई होते बाबासाहेब. दीन दलित गोरगरिबांची आई होते बाबासाहेब आणि पेचलेल्या ठेचलेल्यांची दाई होते बाबासाहेब. पेचलेल्या ठेचलेल्यांची दाई होते बाबासाहेब. दाबलेल्या आवाजाचा हुंकार होते बाबासाहेब. दाबलेल्या आवाजाचा हुंकार होते बाबासाहेब आणि तार नसलेल्या वीणेचा झंकार होते बाबासाहेब. तार नसलेल्या वीणेचा झंकार होते बाबासाहेब. प्रयत्न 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 आणि प्रयत्न होते बाबासाहेब. प्रयत्न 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 आणि प्रयत्न होते बाबासाहेब. अगदी मोजूनच सांगायचं तर चौदावे रत्न होते बाबासाहेब. अगदी मोजूनच सांगायचं तर चौदावे रत्न होते बाबासाहेब. तुम्ही जो चौदाव्या व्यवस्थेचा अर्थ घेतलाय ते चौदावे लेकरू होतं, पण माझ्याही पेक्षा ते चौदावे रत्न होते, ज्यांच्या गुरुनं हा चौदावा रत्न अर्थात आसूड शेतकऱ्यांचा आसूड लिहिला. म्हणून माझ्यासाठी बाबासाहेब नंबर ऑफ मूल नव्हते, या व्यवस्थेवर उगाडणारा आसूड होते. म्हणून प्रयत्न प्रयत्न आणि प्रयत्न होते बाबासाहेब. प्रयत्न प्रयत्न आणि प्रयत्न होते बाबासाहेब. आणि अगदी मोजून मापूनच सांगायचं तर चौदावे रत्न होते बाबासाहेब. अगदी मोजून मापूनच सांगायचं तर चौदावे रत्न होते बाबासाहेब. अंधाराला प्रकाशाशी जोडणारी नाळ होते बाबासाहेब. अंधाराला प्रकाशाशी जोडणारी नाळ होते बाबासाहेब आणि दांभिकतेच्या कानाखालचा जाळ होते बाबासाहेब. दांभिकतेच्या कानाखालचा जाळ होते बाबासाहेब. अंधाराला प्रकाशाशी जोडणारी नाळ होते बाबासाहेब. अंधाराला प्रकाशाशी जोडणारी नाळ होते बाबासाहेब आणि दांभिकतेच्या कानाखालचा जाळ होते बाबासाहेब. दांभिकतेच्या कानाखालचा जाळ होते बाबासाहेब. प्रज्ञाशील आणि करुणेचे, प्रज्ञाशील आणि करुणेचे बीज होते बाबासाहेब. प्रज्ञाशील आणि करुणेचे बीज होते बाबासाहेब आणि सुभेदार रामजीच्या कष्टाचे चीज होते बाबासाहेब. सुभेदार रामजीच्या कष्टाचे चीज होते बाबासाहेब. बुद्ध फुले आणि कबीरांचा सार होते बाबासाहेब.
बुद्ध, कबीर आणि फुलेंचा सार होते बाबासाहेब आणि लवलवत्या लेखणीची धार होते बाबासाहेब. लवलवत्या लेखणीची धार होते बाबासाहेब. बुद्ध, फुले आणि कबीरांचा सार होते बाबासाहेब आणि लवलवत्या लेखणीची धार होते बाबासाहेब. लवलवत्या लेखणीची धार होते बाबासाहेब. बाबासाहेबांचं खरं दुःख काय होतं? निद्रिस्त लावा पाहून खूप दुःखी होते बाबासाहेब. जो आजही आहे, लावा आहे, पण तो जागा होत नाही किंवा व्यवस्था त्याला जागृत करू देत नाही. म्हणून निद्रिस्त लावा पाहून खूप दुःखी होते बाबासाहेब. निद्रिस्त लावा पाहून खूप दुःखी होते बाबासाहेब आणि संस्कृतीला ढुसण्या देणारा ज्वालामुखी होते बाबासाहेब. संस्कृतीला ढुसण्या देणारा ज्वालामुखी होते बाबासाहेब. महाडच्या चवदार तळ्याची निळाई होते बाबासाहेब. महाडच्या चवदार तळ्याची निळाई होते बाबासाहेब आणि डोळ्यातल्या निळ्या आभाळाची जळाई होते बाबासाहेब. डोळ्यातल्या निळ्या आभाळाची जळाई होते बाबासाहेब. बुद्धांच्या करुणेचा सागर होते बाबासाहेब. बुद्धांच्या करुणेचा सागर होते बाबासाहेब आणि शाहू महाराजांच्या लढ्याचा जागर होते बाबासाहेब. शाहू महाराजांच्या लढ्याचा जागर होते बाबासाहेब. यारांचे यार, यारांचे यार, यारांचे यार आणि दुश्मनांचेही मित्र होते बाबासाहेब. यारांचे यार आणि दुश्मनांचेही मित्र होते बाबासाहेब. अजिंठा वेरूळच्या लेण्यातील कोरीव चित्र होते बाबासाहेब. अजिंठा वेरूळच्या लेण्यातील कोरीव चित्र होते बाबासाहेब. मनुस्मृतीला भस्म करणारी आग होते बाबासाहेब. आज आपण जो संविधान दिनाच्या निमित्तानं इथं उभा आहोत, साठ सत्तर वर्षापूर्वी एक माणूस म्हणाला होता, ज्याला मनुस्मृती आवडणार नाही असा माझ्या विचाराचा एक माणूस इथे अवतरेल आणि त्या मनुस्मृतीचं दहन करेल. सांगणारा होता महात्मा ज्योतिबा फुले आणि दहन करणारा होता पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस महाड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्या माणसानं धर्मावरती आधारित असणारा कायदा नाकारला, एकोणीसशे सत्तावीस साली संविधान राबवलं गेलं, एकोणीसशे एकोणपन्नास साली बावीस वर्षाचा फरक आहे. म्हणून हा बाप खऱ्या अर्थानं संविधानाचा शिल्पकार होतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. आजही काही जण म्हणतात एकट्यालाच क्रेडिट का का सांगू उलगडून वेळ नाही. दोनशे नव्याण्णव जण होते सदस्य, किती होते? दोनशे नव्याण्णव. घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? बाबासाहेब. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते?
डॉक्टर राजेंद्र प्रसाद दोनशे नव्याण्णवचं काय योगदान आहे? आहे काही जणांचं योगदान आहे. कुणी म्हटलं आम्हाला इंटरेस्ट नाही, कुणी म्हटलं आम्ही आजारी आहोत, कुणी म्हटलं आम्हाला राज्य चालवायचंय. हा एकटा पठ्ठ्या जगातल्या सर्वोत्तम घटनांचा अभ्यास केला आणि एकोणीसशे एकोणपन्नास ला राबवलेली घटना या माणसाच्या आणि याच माणसाच्या श्रेयामुळं, श्रमामुळं इथं अवलंबली. म्हणून कुणी जर हा एकटाच घटनेचा शिल्पकार नव्हता असं म्हणणाराचा तुम्ही मी जाहीरपणे निषेध केला पाहिजे. कारण हाच बाबासाहेब महालडा बावीस वर्षापूर्वी मनुस्मृतीचं दहन करतो, तो सांगतो माझा देश धर्मावरती चालणार नाही, माझा देश बावीस वर्षांना राज्यघटनेवरती ज्या माणसानं चालून दाखवला. त्यामुळे शेवटचे दोन कडवे, वेळ पुढे सरकलाय, आपण उशिरा सुरुवात केली, हरकत नाही. मनुस्मृतीला भस्म करणारी आग होते बाबासाहेब, मनुस्मृतीला भस्म करणारी आग होते बाबासाहेब, आणि शेळपट जिन नाकारणारे वाघ होते बाबासाहेब, शेळपट जिन नाकारणारे वाघ होते बाबासाहेब. सवितेची कविता लेकरांची रमाई होते बाबासाहेब, सवितेची कविता लेकरांची रमाई होते बाबासाहेब, आणि थकल्या भागल्या जीवासाठी प्रेमळ भीमाई होते बाबासाहेब, थकल्या भागल्या जीवासाठी प्रेमळ भीमाई होते बाबासाहेब. आणि किती सांगू किती नाही तरुण तरी उरून राहतात बाबासाहेब. ज्या चळवळीचं आज वांग वाचून टाकलेलं आहे त्यांच्यासाठी ह्या ओळी आहेत. बाबासाहेबांच्या चळवळीचं ज्यांनी वांग वाचून टाकलं, चळवळ राजकारणाच्या दारामध्ये उभी केली, त्यांच्यासाठी या ओळी आहेत. आणि मी थांबणार आहे. किती सांगू किती नाही तरी उरून राहतात बाबासाहेब, किती सांगू किती नाही तरी उरून राहतात बाबासाहेब. अरे नको नको रे हा मूर्खपणा, नक्की कुठून तरी बघतात बाबासाहेब, नको नको रे हा नादानपणा, नक्की कुठून तरी बघतात बाबासाहेब, नक्की कुठून तरी पाहतात बाबासाहेब, नक्की कुठून तरी पाहतात. धन्यवाद.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.